नमस्कार शेतकरी आणि दूध उत्पादक मित्रांनो, मी संजय देवकते. मी न्यू लाईफ फार्मा म्हणून एक कंपनी आहे वेटरनरीची, त्याच्यामध्ये एरिया मॅनेजर म्हणून काम करतोय. आपले सगळे फीड सप्लिमेंटशी रिलेटेड प्रोडक्ट आहेत, म्हणजे कॅल्शियम, मिनरल, त्यानंतर लिव्हर टॉनिक, असे जे तत्सम घटक जनावरांना गरजेचे आहेत तसे सर्व प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. चाटण वीट वगैरे असे झार पडण्यासाठी औषध. सुरुवात आपण, मी एक शेतकरी आहे, प्रत्येक शेतकरी हा अडचणीत आहे. तो अडचणीत असण्याचं कारण म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बाबा एकतर दुधाचा दर निश्चित नाही, दुसरी गोष्ट पेंड वगैरे भयानक प्रमाणात महागलेली आहे. ह्याच्यामुळं काय होतंय, शेतकरी जे जनावरांना गरजेचं आहे कॅल्शियम किंवा मिनरल महत्वाचं, तर तो देऊ शकत नाही. पर्यायी काय होतंय की जनावर भाकडतेकडं जास्त प्रमाणात वळायला लागलेत. आता ह्याचं कारण जरी शोधलं तरी आपणच आहे. ह्याच्यामध्ये काय करतोय आपण की साधं कडवळ असेल तर खुरपायला जास्त खुरपण वगैरे करायचं असेल तर त्याला जास्त पैसे जातात म्हणून आपण तणनाशक मारतोय किंवा कीटकनाशक मारतोय. ह्याचा पर्यायी परिणाम काय झाला की जो कस होता तो पिकांमध्ये किंवा चारा पाण्यामध्ये कस राहीना झाला आणि त्याचा पर्याय काय व्हायला लागला, ती आपण जी वैरण म्हणून द्यायला लागलो जनावरांना की त्याच्यामध्ये जे ते घटक जनावरांना पुरेशा प्रमाणात न मिळाल्यामुळं लागणारे घटक, त्याच्यामुळे जनावर कुठंतरी कॅल्शियमची कमतरता किंवा खनिजांची कमतरता, पर्यायी जनावरांना पिशवीची वाढ न होणं, माजाव न येणं, लागू न राहणं किंवा दुधाला जनावर भरपूर प्रमाणात कमी येणं, असं प्रकार बरचसं आपल्याला बघायला मिळायला लागलं. ह्याच्यामध्ये आपण काय करतोय की जे आमचे एक तीन प्रोडक्ट कंपनीचे आहेत ते आम्ही तुम्हाला पहिल्यांदा सजेस्ट करतो कंपनीचे, की एक कॅल्शियम लिक्विड आहे, NLP calcium liquid. ह्याच्यामध्ये कॅल्शियम सोर्सेस तर तुम्हाला सगळे मिळतीलच, पण ह्याच्यामध्ये शतावरी, जिवंती आणि पायपर लॉंगम हे तीन घटकांचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. ह्याच्यामुळे काय होतंय की जे मिल्क डॅमेज सेल्स आहेत त्या पुन्हा कार्यान्वित होते ते आणि आपल्या ह्याच्यानुसार एक साधारणतः आपल्या जनावरांचा दूध काळ हा 4 महिन्याचा असतोय. ह्याच्यामध्ये आपलं जनावर फुल प्रेस 4 महिने कधीच दूध देत नाही. त्याचं कारण तर त्याला कॅल्शियम फॉस्फरसची डिफिशियन्सी तेवढ्या प्रमाणात भरून निघत नाही किंवा तेवढा आपण तत्सम आहार त्याला देत नाही, त्याच्यामुळं डिफिशियन्सी भरपूर जाणवते. तर आम्ही तुम्हाला सजेस्ट करतो NLP calcium liquid. ह्याच्यामुळं तुम्हाला 1000% कॅल्शियम फॉस्फरसची डिफिशियन्सी भरून मिळेल आणि गायच्या इम्युनिटीनुसार 1 ते 1.5 लिटर एका टायमिंगला दुधामध्ये वाढ तुम्हाला बघायला लिटर पासून अवेलेबल आहे. 1 litre, 2 litre, 5 litre, 10 litre, 20 litre, 30 litre आणि 40 लिटर असा अवेलेबल आहे. अगदी रिक्वेस्ट आहे, विश्वास नसेल एखादं लिटर वापरून बघा आणि त्यानंतर मोठ्या क्वांटिटीत घ्या. मात्र तुम्हाला जेवढी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय ह्याच्यामध्ये कॅल्शियम मध्ये, त्याचे चारपट प्रॉफिट काढून द्यायची आमची तयारी 100% तुमच्या बरोबर आहे. त्यानंतर दुसरा एक प्रोडक्ट सजेस्ट करतो मी, मिनरल, की मिनरल आज प्रत्येक जणाच्यात गायी माझावर न येणं, लागू न राहणं किंवा पिशवीची वाढ झालेली नाही, तत्सम घटकांची कमतरता, असा प्रत्येक डॉक्टर आपल्याला आल्यानंतर सजेस्ट करतात की तुम्ही मिनरल किंवा कॅल्शियम जनावरांना द्या. पण शेतकरी हा कायमच फाटलेला आहे, कायमच अडचणीत आहे. ह्या गोष्टीमुळं थोडस त्याच्याकडे दुर्लक्ष होतं, पर्यायी जनावर भाकडतेकडे जाते ती. म्हणून मी एक सजेस्ट प्रोडक्ट करतो, NLP mineral powder. तत्सम घटकांचा पूर्ण अभाव ह्याच्यामधनं भरून निघल. पिशवीची वाढ, माजाव येणं, लागू राहणं, जनावरांना मस्टायटिस होणार नाही, झार व्यवस्थित पडल आणि दूध वगैरे ह्या तर गोष्टी तुम्हाला चांगली वाढ ह्याच्यामध्ये दिसणारच आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, कॅल्शियम किंवा मिनरल ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये जनावर एक तर चारा पाणी भरपूर खातील, आजारी पडणार नाही ती. 8 ते 10 दिवसांमध्ये तुम्हाला चांगली ग्रोथ सगळ्याच गोष्टीत दिसेल, इम्युनिटी स्ट्रॉंग होईल जनावरांची. जरी ह्या गोष्टी चा अभाव असला तरी सुद्धा जनावरांचं रिपीट व्हायचं प्रमाण भरपूर आहे आपल्यात. म्हणजे प्रत्येकच डॉक्टर आज आम्हाला मार्केटमध्ये सांगतात की जनावरांचं उलटण्याचं प्रमाण जास्त आहे, तर त्याच्यामध्ये स्त्री हार्मोन्स ऍक्टिव्हेट होत नाहीत. त्याच्यासाठी आमचा एक कंपनीचा प्रोडक्ट आहे शुअर शॉट म्हणून. हा प्रोडक्ट प्रत्येक मेडिकलमध्ये अवेलेबल आहे. हा प्रोडक्ट हा हर्बल आहे. म्हणजे पूर्वी जे वैद्य उपचार करायचे जनावरांना वगैरे, त्याच्यामध्ये आपला हिरडा म्हणा किंवा आगाडा किंवा हराळी याच्यापासूनही काही घटक म्हणजे काही औषधं बनवायचे आणि झाडपाल्याचे आणि ती द्यायची जनावर गाप जाण्यासाठी. सेम तसाच प्रोडक्ट आहे, काही घटक ऍडिशनल केलेले आहेत त्याच्यामध्ये. हा हर्बल प्रोडक्ट आहे, 100% हर्बल आहे. जी जनावर वारंवार उलटते ते त्याला दोन बाटल्या आम्ही सजेस्ट करतोय. एक बाटली गाय भरवायच्या अगोदर पाजा. कधी गाय समजा माझावरती आली आणि आज दिवसभरात डॉक्टर येणार आहेत तर सकाळीच एक बाटली पाजून ठेवा. अगदी डॉक्टर आल्यानंतर गाय भरून घ्या आणि दुसरी बाटली त्यानंतर पाजा. 100%, अगदी 100% कॅलेंडरवर तारीख लिहून ठेवायची एवढी गॅरंटी देतो. आणि ह्याची किंमत फार नाही, 170 रुपये MRP आहे. हा प्रोडक्ट तुम्हाला 150 रुपयाला कोणत्याही मेडिकलमध्ये सहज उपलब्ध होतोय. मित्रांना माझी विनंती आहे, प्लीज, मार्केटमध्ये आज भरपूर कंपन्या, भरपूर प्रोडक्ट आहेत, पण मी तुम्हाला 100% गॅरंटीनी रिझल्ट देतो. आणि जर काही कुणाची अडचण, तक्रार असेल तर 100% कॉल करा किंवा काय माहिती पाहिजे असेल प्रोडक्ट विषयी तरी फोन करा. माझा नंबर आहे 8668446263.